आज आपण बनवणार आहोत मस्त अशी चिकन कोल्हापुरी, एकदम झणझणीत अशी. चला तर मग सुरुवात करूया. मी इथं चिकन घेतलेलं आहे अर्धा किलो. ते स्वच्छ धुवून त्याला मीठ आणि हळद लावून घेऊया. मीठ चवीनुसार आपल्या टाकायचं आहे आणि हळद एक चमचा मी इथं घातलेला आहे. ते सगळ्या मसाले आपण लावून हे अर्धा तास ठेवून घेऊया चिकन. आता सुके मसाले इथं मी घेते. मिरच्या घेतलेत, लाल मिरच्या दोन तीन, खसखस घेतलेले एक चमचा, तीळ दीड चमचा घेतलेला आहे, जिरे एक चमचा, दालचिनी घेतलेली आहे, छोटी मोठी इलायची, एक चक्री फूल आणि धने घेतलेले आहेत मी दोन चमचे. हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे चांगलं. हे आपण कमी गॅसवरच भाजायचं आहे. हे थोडासा ह्याचा कलर चेंज होईपर्यंत आपण हे भाजून घेऊया. भाजलं की ह्याचा वास सगळ्या घरभर पसरतो, त्यामुळे आपल्याला लगेच समजतं की हे भाजलं आहे. आता हे आपलं भाजून झालेलं आहे. हे आपण एका ताटात काढून घेऊया. कढईत मी दोन तीन चमचे तेल टाकलेलं आहे. ह्याच्यात आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे. मी तर एका वाटीचे का पातळ काप करून घेतलेले आहेत. हे आता लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून काढून घ्यायचं आहे. त्याच तेलात आपण मोठे दोन कांदे स्लाइस करून घेतलेले आहेत. हे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. कांदा थोडा भाजल्यानंतर आपण वरून आलं आणि लसूण घालणार आहोत. हे पण कांद्याबरोबर आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत आपण चांगला परतून घेऊया. इथं कांदा भाजून झालेला आहे, हे आपण काढून घेऊया. हे मी दोन्ही प्लेटमध्ये काढून ठे घेतलेलं आहे. हे आपल्याला एकदम थंड करून घ्यायचं आहे. आपण पहिलं सुके मसाले बारीक करून घेऊया. त्याच्यातच आपण खोबरं पण बारीक करून घेणार आहोत आणि नंतर कांदा घालून आपण पाणी घालून थोड त्याची चांगली पेस्ट करून घेऊया. पाणी घातलं की त्याची चांगली बारीक पेस्ट तयार होते. हे आपण करून घेतलेली आहे. आता मी एका कढईमध्ये एक पळी तेल घातलंय. ते गरम झाल्यावर आपण बारीक केलेली पेस्ट त्याच्यात घालून घेऊया.
हे आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. आपल्याला हे तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं. आता इथं आपण मॅरिनेट केलेलं चिकन घालून घेऊया. आपल्याला हे चिकन दोन ते तीन मिनटं चांगलं मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता इथं आपण वर ह्याच्यात मी दोन मीडियम साईजच्या टॅमॅटोची पेस्ट केलेली आहे, ती आपण घालूया. टॅमॅटो पेस्ट घातल्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनटं हे परतून घ्यायचं आहे. आपण आता ह्याच्यात पाणी ॲड करणार आहोत. मी इथं गरम पाणी ॲड केलेलं आहे. आपल्याला चिकनमध्ये गरम पाणीच ॲड करायचं आहे. आपल्याला चिकन जर घट्ट हवं असेल तर आपण इथं पाणी कमीच यूज करायचं. हे आता आपण झाकून वीस मिनिटासाठी शिजवून घेणार आहोत. वीस मिनिटानंतर आपण चिकन बघूया. हे आता शिजलेलं आहे चिकन, तुम्ही बघू शकता. आता आपण चिकन दहा मिनिटासाठी कमी गॅसवर ठेवणार आहोत. कमी गॅसवर ठेवलं की आपलं तेल वरती चांगलं सुटून येईल चिकनला. दहा मिनिटानंतर तुम्ही बघू शकता चिकनला चांगलं तेल सुटलेलं आहे. वरून आपल्याला कोथिंबीर ॲड करायची. इथं आपलं आता चिकन कोल्हापुरी रेडी झालेलं आहे. आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.